बाजारात सोयाबीनचे भाव सात हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचल्याच्या बातम्या खऱ्या आहेत, परंतु हा दर सर्वच सोयाबीनला मिळत नाही. तो फक्त बियाणे गुणवत्तेच्या सीड क्वालिटी सोयाबीनलाच मिळतो, ज्यामध्ये काळी कचरा कमी, डॅमेज कमी आणि हिरवटपणा नसलेले उच्च दर्जाचे सोयाबीन असते. वाशिम आणि अकोला बाजार समित्यांमध्ये आज उच्चांकी दर सात हजार ते सात हजार एकशे पंचावन्न रुपये दिसून आले, तर कारंजा, अमरावती आणि लातूरसारख्या इतर मोठ्या बाजार समित्यांमध्ये सरासरी दर चार हजार एकशे पंचवीस ते सहा हजार पाचशे रुपये दरम्यान राहिले. उदाहरणार्थ, वाशिममध्ये सहा हजार क्विंटल आवक झाली, किमान तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, कमाल सहा हजार पाचशे आणि सरासरी सहा हजार पाचशे रुपये. अकोल्यात चार हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल आवक, किमान चार हजार, कमाल सात हजार एकशे पंचावन्न आणि सरासरी सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये. कारंजात सर्वाधिक चोवीस हजार पाचशे क्विंटल आवक, किमान तीन हजार नऊशे दहा, कमाल चार हजार पाचशे पाच आणि सरासरी चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. अमरावतीत अकरा हजार पाचशे पासष्ट क्विंटल, सरासरी चार हजार एकशे पंचवीस रुपये. लातूरमध्ये सोळा हजार आठशे बारा क्विंटल, सरासरी चार हजार सहाशे पन्नास रुपये. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये गुणवत्तेनुसार चार हजार ते चार हजार पाचशे रुपये दरम्यान विक्री होत असून महाराष्ट्रातील वाशिम, अकोलासारख्या निवडक बाजारांमधील सरासरी दर इतरांपेक्षा दोन हजार ते तीन हजार रुपये जास्त आहेत, कारण पावसामुळे सोयाबीनची गुणवत्ता कमी झाली असून पुढील हंगामासाठी बियाणे टंचाईची शक्यता निर्माण झाल्याने बियाणे कंपन्या बाजारात उतरून उच्च दर्जाचे सोयाबीन जास्त दराने खरेदी करत आहेत. सध्या बाजारात सीड क्वालिटी सोयाबीनचीच जास्त आवक होत असून सामान्य एफ ए क्यू दर्जाच्या सोयाबीनची आवक कमी आहे, कारण शेतकरी नाफेड आणि एन सी सी एफच्या पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमीभाव खरेदीची वाट पाहत आहेत. पैशाची तात्काळ गरज असलेले शेतकरीच कमी गुणवत्तेचे सोयाबीन बाजारात विकत आहेत. त्यामुळे सात हजार ते सात हजार पाचशे रुपये दर फक्त बियाणे गुणवत्तेच्या सोयाबीनला मिळत असून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हा दर मिळेलच असे नाही. आपले सोयाबीन बियाणे दर्जाचे असेल तर बियाणे कंपन्यांना विकून हा दर मिळवता येऊ शकतो, अन्यथा बाजारातील सरासरी दरावर समाधान मानावे लागेल. पुढील घडामोडींसाठी अस्सल अपडेट चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.